नमस्कार, एशियन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या निमित्ताने पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आणि अप्पर पोलीस अधीक्षक तथा जिल्हा समादेशक होमगार्ड यांच्या संयुक्त विद्यमाने रन फॉर युनिटी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रन फॉर युनिटी अर्थात एकता दिवस म्हणून त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन यांच्यातर्फे भव्य मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. ह्या मॅरेथॉनसाठी त्र्यंबकेश्वर येथील आनंद आखाड्याचे स्वामी सागरानंदजी महाराज, त्र्यंबकेश्वर येथील पोलीस निरीक्षक कुलकर्णी, जय मातादी फाउंडेशनचे वर्मा यांच्यासह वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर या मॅरेथॉनसाठी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी दत्तू खाडे, त्र्यंबकेश्वर. धन्यवाद.
Video video एक नंबर दाजी.
Nineteen.